मी एक पांडुरंगाचा अभंग म्हणत आहे. <clears throat> तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. पण चंद्रभागे तीरी करोनी स्नान, चंद्रभागे तीरी करोनी स्नान, पुंडलिकाचे घेऊ दर्शन, पुंडलिकाचे घेऊ दर्शन. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. गोपाळपुरामध्ये होतो काला, जनीसाठी देव वेडा झाला. गोपाळपुरामध्ये होतो काला, जनीसाठी देव झाला वेडा. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. एका जनार्दनी गर्दी भारी, पंढरीचा पांडुरंग उभा विटेवरी. एका जनार्दनी गर्दी भारी, पंढरीचा पांडुरंग उभा विटेवरी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी, भरली चंद्रभागा मी येऊ कशी. रामकृष्ण हरी.